आले इंस्टाग्रामला आपले फॉलोअर्स लय कमी आहे रे.
अरे तुझे कुठे एवढे भारी भारी फोटो आहे, तुझे लगेच इंस्टाग्रामला फॉलोअर वाढतील.
अरे येडा जाव्या, माझी एकदा आयडी ओपन कर, बघ किती भारी भारी फोटो आहे.
नको मला शिकू, पाहिले मी तुझे फोटो आहे माझ्या बोलल्यावानी. चालला तिथं मोठ्याची मारायला.
अरे तुझे फोटो आहे का माझ्यासारखे एक तरी दाखवत?
अरे तुझ्यासारखे का आला, तुझ्यापेक्षा भारी आहे माझ्या का भाऊ.
अरे चल ना मग आपण दोघं फोटो काढायला जाऊ, कोणाच्या भारी याच्यात बघू.
मग हा चा मग हा चाल ना, जाऊ ना. पण कॅमेरा कोणाकडून घ्यायचा?
अं, अरे तू एक जण आहे ना Bholenath malekar या इडला, त्याच्याकडून घेऊ ना.
हा, त्याच्या काय का पण कॅमेरा?
त्याच्या का आहे पण अरे तू दुपारची झोपेल राहतो रे.
त्याला फोन लावून तर बाय.
बर. अरे पण तुझ्याकडे नंबर आहे का?
नाही रे.
मग आता थांब माझ्या फोनवरून लावतो.
गाणं पण भारी टाकलंय रे.
हा ना, सरनेम शोभल तुला. अरे आता तर तो फोन नाही उचलत मग रे आता
काय करायचं, त्याच्या घरी जाऊन पाहू.
नको नको, ते आपण त्याच्या आधी तू फोटो बघ, मग मग पाय. घे ना Bholenath malekar. ही बघ आली ती खालची खालची, ही खालची खालची खालची.
मी त्याचे तर दोन आयडिया. हा रे, लय भारी करतो रे. पण तोच स्वतःच एडिटिंग करतो का?
हो मग.
अरे त्याचे फोटो तर बाय. B B M editor. त्याचे लय भारी भारी फोटो, त्याला परत एकदा फोन लावतो.
हो ना. हा बस. हॅलो,
हॅलो,
कुठे आहे तू?
घरी आहे मी.
अरे आपल्याला फोटो काढायला जायचं होतं ना.
हा जमल ना, पैसे लागतील,
हा पैसे बिशे देऊन टाकेल ना. किती रुपये घेशील पण?
पाचशे रुपये लागतील.
चारशे चारशे.
पाचशे?
अरे काय कमी जास्त नाही होणार का? हा बर तू ये पाहू फोटो बिटो काढू आधी.
हा बरं येतो, चल. हा येतो येतो, आवरून या लवकर तुम्ही.
अरे पण ऐक ना, फोटो तुलाच एडिट करून द्यावा लागतील. हा
बर बर चालेल चालेल. हा चालेल चालेल चालेल. हा या तुम्ही या.
हा बर बर.
त्याला वेळ काय आहे का नाही? किती वाजता सांगितलं तू? किती पैसे सांगितले?
अरे तो पाचशे म्हणतोय पण एडिट तोच करून देणार आहे.
मग काय करायचं, द्यायचे का नाही? चल पाहू.
फोटो कशी आता बघू. अरे चल मग आपण मस्त बूट बीट घालून येऊ, चल.
चल ना मग.
अरे तू पण बूट घाल, मी पण बूट घालतो, चल कोण भारी बघू.
हा चल.
काय रे?
अरे तू तर म्हणत होता मी घरीच आहे, आता कुठं गेला?
अरे असेल ना मध्ये, चल ना बघू.
अरे मध्ये नको, म- बाहेरून आवाज
बर. Bholenath malekar, Bholenath malekar.
हा आलो आलो. जरा चला बॅग घ्या, लगेच जाऊ आपण. जरा चला बॅग. आता कुठं जायचं आपण?
आपली गाडी आहे ना.
गाडीत जायचं का?
हम्म.
चला.
बरं आता भारी फोटो येतील. चला मग, चला मी गाडी गाडी घेतो.
हा
ए, चला बसा, चला
चल बस बस तू बस.
बसा पटकन चला.
चल.
जाऊन देऊ का? गाडी चालू. अरे कुठं जायचा? हा
अरे इथं पुढं लय भारी जागा आहे.
कुठं?
ही बघ इथं.
ये बाई इथं घे ना पुढं. ये बा ये बा. हा
इकडं इकडं भारी फोटो येतील का रे वर?
इथं जा. हा इथं झाड बिड चांगले,
हा थांबा थांबा.
थांब इथं.
बॅकग्राऊंड एकच नंबर आहे.
हे अरे उतरा, चला पटकन फोटो काढू आपण. हं? आणि ते बरं का तुम्हाला मी काय म्हणतोय, पाचशे रुपये लागतील बरं का,
हा हा हा
पैसे लागतील बरं का पाचशे रुपये.
हो
आणि मी तुम्हाला पोच काही सांगणार नाही, ते आधी सांगून देतोय.
हा.
चला मग चला, जाऊ दे बॅग माझी इकडे चला.
बाई गॉगल बिगल आणला का?
अरे आणलं ना.
ही शाळेची बॅग आहे, कॅमेऱ्याची बॅग ना धुवून टाकली.
चला मग, कोणाच्या आधी काढायचे?
ओम भाई तुझे काढ.
काढ काढ.
काढ फोटो रे.
अरे पण काय काढू?
अर्थ नको घेऊ.
ए पटापटा शूट करावं लागतील बरं का फोटो आपल्याला. हा
का बर रे?
अरे टाइम नाही माझ्याकडं.
कसा आला पाव रे.
चांगला आला.
नाही थांब, दुसरी लेन्स जोडू, थोडं खराब येऊ राहिले. थांब पाच मिनिटं दुसरं लेन्स जोडू. अरे काय लेन्स बदलायला मला तर वाटतं नाही थोबाडच काढायचं. पण चला लेन्स बदलून पाहू. ए धर रे असं. हं.
गॉगल दाखव रे आता माझा.
अरे भाई एकच नंबर लेन्स जोडली बरं का आता. इतके भारी फोटो येतील ना, सत्तर तीनशे लेन्स आहे, लांबून फोटो एकच नंबर आणि चेहऱ्यावरची म्हणजे पुळी पुळी दिसल डायरेक्ट, असं फोटो येते.
अरे पण कशाला ते लेन्स मध्ये त्यात खराबी असला आम्हाला कशाला काळे निळे म्हणतोय
दाखव इकडे चल. अरे लेन्स म्हणजे काय ते खराबी, आता तुमचं तोंडच काळे त्याला मी काय करणार?
मग? हा कस काय बाय, किती गोरे बाय, दिसलो का? तुझ्यापेक्षा तर आम्ही गोरे.
अरे गोरे नाही बरं, तुम्हाला फोटो काढायचे का नाही मला सांग.
हो.
हो नाही मी लगेच निघून जाईल बरं का, त्या पाचशे रुपये मला काय तुमचे काम येणार नाही.
नाही बर काय ना काय नाही.
हा
काढ.
काही नाही म्हणजे बोलू नका पुन्हा मला काही.
काढ काढ पाहू पाहू पाहू.
अ भाई मी जसे काढेन तसे तुम्हाला मी पोच बीच काहीच सांगणार नाही, कारण तुम्ही काय मला काय हजार रुपये दिले नाही फोटो काढायचे. हा राय चल उभा, थोडा लांब राह उभा, मोठी लेन्स आहे ती.
अरे भाई आपले त्याच्यापेक्षा भारी फोटो काढ बर का. त्याच्यात तर माझ्या शर्यत लागेल एकदम मस्त बूट बीट मध्ये यायला पाहिजे.
अरे भाई तो एक नंबर फोटो काढणार मी, याचे तर काहीच नाही काढणार, तो लय बोलवतोय मला.
अरे माझे तसेच काढ, त्याच्यावानी काढतोय, कशाला रागवतोय एवढ्या एवढ्या याच्यावर?
बर बर चालेल भाऊ चाल, काही नाही, पण ज्याचे भारी येतील त्याचे येतील बरं का भाई, मला सांगायचं नाही परत.
हा
अरे तो मशीन आहे, कॅमेरा आहे माझ्या हातात थोडं काय आहे का.
हा.
हा बरं चला फोटो काढू. ए अरे थांब थांब थोडं वेळ, थोडं वेळ थांब. ए ए भाई.
हा ए भाई दे चला आता याच्याकडे दे चष्मा, का तुझेच भारी यायला पाहिजे काय.
त्यामध्ये रे
ना.
तुम्ही दोघांनी एकच चष्मा आणलाय का रे?
मग आता एकच होता.
आणि मग तुम्ही तर बूट घातले, त्यांनी का बरं बूट नाही घातले?
हा रे, काय तिथे म्हटलं तर माझ्या बूट आहे.
अरे तुझे तेवढे बूट आहे ना, त्याच्या दुपटीने माझ्या सँडलची किंमत आहे रे. अरे तू काय सांगतो, अस्सी हजार के रे.
ए बरं मी काय म्हणतोय, तुमचा मजाक राहून द्या, फोटो काढून घेऊ आपण पटकन. हं? सगळे तर फोटो काढून घेऊ आणि मग बोलत बसा तुम्ही काय बोलायचं ते बाबा. हा चला रे बाबा.
ए बाई माई हीच पोत घे रे, हीच घे. ए दाखव दाखव चष्मा.
ए जा-
भाऊ कसा फो फोटो आला दाखवू ना. अरे एकच नंबर रे भाऊ.
बर बर थांबा चला.
ए बाई दाखव फोटो कसा आला.
अरे काय तुम्ही राहू राहू फोटो पाहू राहिले, म्हणजे मला काय फोटो काढता येते नाही का काय?
अरे पण दाखव ना कसा आला, आम्हाला पाहू दे.
अरे बाबा हो, तुमचे एक नंबर फोटो काढी तुम्ही, तुम्ही टेन्शन काहीच करू नका. तुम्हाला जर नाही पुरी पटल्या माझा बदलून ठेवा,
बर बर, काय पूर्ण पडते आम्हाला.
तुमचे तोंड तसं आहे. चला जा,
आम्ही पाय रे हा काय म्हणतो,
हा ना, असं काय बोलतो म्हणजे.
आलो तर आलो, आलो तर आलो म्हणतो, काळे कोळे तुम्ही ना असं म्हणतो तुम्हाला पोरगी नाही पटत म्हणे.
चला चला राहू द्या. अरे राहू द्या, चला घेऊ आपण.
हा ना, तुझ्यापेक्षा तर गोरच आहे बघ.
चष्मा काळा घेऊन आलाय, तोंडे काळाच आहे तुमचे, राहू द्या चला. अबे, चला फोटो बिटो पाहून घ्या तुम्ही. आणि मग कसं आहे आपले पैसे पण तेवढे बर का. हे बा एकदम क्लिअर कट फोटो येईल हे बा एकच नंबर. तुम्ही इंस्टाग्रामवर तुमच्या हवाच आहे आता. हे चला मग,
फक्त पैशात थोडं.
हा चला पाहून घेऊ.
एडिटिंग बिडिटिंग
अरे फायनल एडिटिंग करतो तुमच्या फोटोची, एकच नंबर.
कधी भेटते?
उद्या देतो ना,
बर.
लगेच उद्या देतो. चला मग. ए अजून काही राहिलं नाही ना आता? तर परत थोड्या वेळाने सांगायचे सांगायचे तुम्ही की फोटो काढा नाही काढा, मला जमणार नाही परत बरं का मग. हा तेच तर मग. आणि बरं जाऊ दे, तुम्ही पाचशे पैसे जास्त देऊ नका, मी सांगाल तेवढेच द्या, फोटो दिल्यावरच द्या मग.
हो.
हा चला बॅग घ्या माझी, चला.
हम्म. पाठशाल बिडशाल बर का, एकदम महत्वाची वस्तू आहे ती, एकदम मोले महागाची वस्तू आहे. तुमचे फोन ऐकले ना दहा दहा हजाराची तरी ती वस्तू येणार नाही.
नवीन घेऊन देऊ आम्ही.
अरे तुमचे दोन्ही फोन विकले ना तरी ती एक वस्तू येणार नाही.
काय रे, हा काय बोलतोय?
बसा चला बसा.
आपले एक फोन हजाराचा आहे.
हा तीस तीस. अरे दहा दहा पाच पाच हजाराचे फोन घेऊन.
अरे ते फोटोचं काय झालं? तो उद्या देणार होता, आज तर तिसरा दिवस आला.
थांब ना, त्याला फोन लाव, थांब.
लावतो.
अरे उचलत नाही ना तो.
परत एकदा लावून पाय.
अरे नाही उचलत.
मग काय करायचं?
अरे तो बोलला आता मी देईल दोन तीन दिवसात.
आला आता तो का चाटच चुकतो का ना आपल्याला? आता तिसरा दिवस आला.
हा ना, थांबतो.
अरे थांब, आपण संध्याकाळी लावून पाहू त्याला थोडं.
लवकर पाय बरं का, मला संध्याकाळी मस्त दाखवतो.
अरे तू तर तो सांगत होता संध्याकाळी फोन देतो म्हणून, आता महिना होत आला, त्याला सांग फोन लाव.
अरे मीच वैतागलो त्याला फोन करून करून. थांब आज डबल लावू.
काय नाही, एवढे दिवस झाले, पैसे तेव्हाच घेतले त्याला. काय काय हा गवळी पक्का होता रे तो.
काही बोलायचं ना. ते बघ आता पण उचलत नाही.
परत एकदा लावतो.
हॅलो, अरे फोटो द्या ना तेवढे.
अरे हो देतो ना, थांब ना.
अरे पैसे तर तू लगेच घेऊन गेला आणि फोटो म्हणतो देईल देईल, आता महिना झाला.
अरे लगेच पाठवणार होतो पण मला काम होतं त्याच्यामुळे थांबलो, पाठवतो लगेच.
हा एडिट केले का नाही?
एडिटच करतोय, तेवढे झाले का लगेच तुला पाठवतो. काय काय बोलतो लगेच तुला पाठवून देतो, थांब ना.
बर बर चालेल चालेल.
अरे लवकर सांगितलं ना त्याला, नाही तर परत वर्ष लावून देईल तो.
हा सांगितले ना म्हणून पाच मिनिटात पाठवीत.
नाही पाठवले मग तो परत झालं. एक तर परत संध्याकाळी पाठवायची होती, आता परत लांबवलं पोस्ट टाकायचं.
हा करू ना डबल फोन करून त्याला.